नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एकोणीसशे त्र्याऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा व दोन हजार सोळा पूर्वी आणि नंतरच्या पेन्शन धारकांसाठी नवीन अपडेट. पेन्शनमध्ये झाले बदल कोणते ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील पेन्शन प्रणाली वेळोवेळी बदलत राहिली आहे. विशेषतः सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा पूर्वी आणि नंतर पेन्शनमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण हे बदल आणि त्यांच्या पेन्शनधारकावर कसा परिणाम होतो हे तपशीलवार समजून घेणार आहोत. पेन्शन प्रणालीचा थोडक्यात परिचय अगोदर घ्या मित्रांनो. पेन्शन ही एक आर्थिक योजना आहे जी निवृत्तीनंतर व्यक्तीला आर्थिक सुरक्षा प्रदान करते. भारतातील सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी पेन्शन प्रणालीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणांचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी आणि त्यांच्या आर्थिक गरजांवर आधारित उत्पन्न सुनिश्चित करीत आहे. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा मधील प्रमुख बदल या वर्षाशी संबंधित पेन्शन प्रणालीतील प्रमुख बदलांचा सारांश दिला आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये वेतन श्रेणी सुधारित करून पेन्शनची गणना सुरू झाली. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पाचव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार किमान पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली. दोन हजार सहा मध्ये सहाव्या वेतन आयोगाने ग्रेड पे आधारित पेन्शन प्रणाली सुरू केली. दोन हजार सोळाच्या सातव्या वेतन आयोगाने नोटेशनल पेच्या आधारावर पेन्शन मोजणीची तरतूद केली. एकोणीसशे शहाऐंशी पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली. पहा मित्रांनो, एकोणीसशे शहाऐंशी पूर्वी कशी होती पेन्शन प्रणाली? पेन्शन गणना मूळ वेतन आणि सेवा कालावधीवर आधारित होते. किमान पेन्शन खूप कमी होते, ज्यामुळे आर्थिक समस्या निर्माण झाल्या. महागाई भत्ता मर्यादित प्रमाणात लागू होता. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी नंतर काय बदल आहेत पहा मित्रांनो. चौथ्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार पेन्शन नो नोशनल पेवर आधारित होते. महागाई भत्ता जोडून एकूण पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली. सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना लाभ मिळावा म्हणून किमान पेन्शन निश्चित करण्यात आली. एकोणीसशे शहाण्णव पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी होती पहा मित्रांनो. तर एकोणीसशे शहाण्णव पूर्वी कशी होती? अगोदर पाचव्या वेतन आयोगापूर्वी पेन्शनधारकांना मर्यादित फायदे होते. महागाई भत्ता कमी होता आणि तो नियमितपणे अपडेट केला जात नव्हता. एकोणीसशे शहाण्णव नंतर पाचव्या वेतन आयोगाने किमान पेन्शन दरमहा बाराशे पंच्याहत्तर पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडला. कुटुंब पेन्शनमध्येही सुधारणा करण्यात आली. महागाई भत्त्यात नियमित वाढ करण्याची तरतूद करण्यात आली. दोन हजार सहा पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी होती पहा मित्रांनो. दोन हजार सहा पूर्वी सहाव्या वेतन आयोगापूर्वी ग्रेड पे आधारित प्रणाली अस्तित्वात नव्हती. निवृत्तीच्या वेळी शेवटचा पगार हा पेन्शनचा आधार होता.
त्यानंतर दोन हजार सहा नंतर सहाव्या वेतन आयोगाने ग्रेड पे आधारित प्रणाली सुरू केली. किमान पेन्शन दरमहा तीन हजार पाचशे निश्चित करण्यात आली. दर सहा महिन्यांनी महागाई भत्त्यात सुधारणा करण्याची तरतूद करण्यात आली. आता दोन हजार सोळा पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी पहा मित्रांनो. दोन हजार सोळा पूर्वी सातव्या वेतन आयोग लागू होण्यापूर्वी नोटेशनल पेचा वापर मर्यादित होता. किमान आणि कमाल पेन्शनमध्ये मोठी तफावत होती. दोन हजार सोळा नंतर सातव्या वेतन आयोगाने कल्पित वेतन आधारित गणना सुरू केली. किमान पेन्शन दरमहा नऊ हजार निश्चित केले. नवीन सूत्रानुसार महागाई भत्ता जोडण्यात आला. कुटुंब पेन्शन देखील उत्पन्नाच्या तीस टक्केपर्यंत सुधारित करण्यात आले. लाभार्थी कोण आहेत पहा मित्रांनो. या बदलांचा फायदा कोणाला होऊ शकतो हे पुढील यादीमध्ये दाखवलेले आहे. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा किंवा दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेले सरकारी कर्मचारी, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना ज्यांना कुटुंब पेन्शन मिळते, लष्करी कर्मचारी आणि इतर विशेष श्रेणी जसे की अपंग कर्मचारी. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.